तर बघा, खूप सारे विद्यार्थी मला असं म्हणत असतात की मॅडम, आम्ही तर खूप वेळ अभ्यास करतो, सारखं अभ्यास करतो आणि तरीही आम्हाला मार्क्स येत नाहीत आणि आमच्याच वर्गातला फलाना फलाना हा मित्र आहे, तो मित्र आहे, तो काहीच अभ्यास करत नाही, सतत बाहेर फिरायलेला असतो, खेळायलेला असतो, तरी तो कसा, त्याला कसे मार्क जास्त येतात आणि आम्ही इतका अभ्यास करूनसुद्धा आम्हाला मार्क्स येत नाहीत. मग मला असं म्हणायचं आहे त्या विद्यार्थ्यांना की दोन प्रकारचे विद्यार्थी असतात, जे खूप अभ्यास करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात, परंतु तरीसुद्धा त्यांना मार्क हे जे असतात ते कमी येत असतात. आणि काही विद्यार्थी असे असतात की जे काही अभ्यास करत नाही, थोडा अभ्यास केला, नंतर खेळलं वगैरे सगळं काही करतात आणि त्यांना मार्क पण जास्त येतात. तर असे विद्यार्थी काय करतात आणि त्यांना मार्क कसे जास्त येतात आणि तुम्ही कुठं चुकता हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा, मार्क वाढवण्याचे फक्त अभ्यास करणं हे एकच तरीका नसतो. मार्क वाढवण्यासाठी तुमचं पेपरमधलं प्रेझेंटेशन आणि तुम्हाला किती आठवतो, तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करता हे अगोदर तर सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते पहिल्यांदा. तर तुम्ही अभ्यास किती वेळ करताय हे महत्त्वाचं नाही, तुम्ही अभ्यास किती एफेक्टिव्ह तरीकेने करता, म्हणजे तुम्ही अभ्यास किती मन लावून करता आणि कशा पद्धतीने करता हे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही वेळ मोजू नका, तुम्ही अभ्यास मोजा की तुमचा अभ्यास किती झाला आहे हे पहिलं तर तुम्ही मोजायला सुरुवात करा. कारण काही विद्यार्थी उगाच 10-10 तास, 12-12 तास अभ्यास करतात आणि म्हणतात, त्यांना वाटतं की इतका वेळ अभ्यास केला आणि आता अभ्यास झाला, पण त्यांचा अभ्यास किती झालेला असतो, एक चॅप्टर 2 चॅप्टर बस. परंतु काही विद्यार्थी 2 ते 3च तास अभ्यास करतात, पण त्यांचं अभ्यास करण्याची पद्धत अशी असते की त्यांचं 2 ते 3 तासातच 3-4 चॅप्टर त्यांचे आरामात होतात. तर ते अभ्यास कसं करतात? तर पहिल्यांदा तर ते जेव्हा अभ्यास करतात तेव्हा त्यांचं सर्व लक्ष अभ्यासावरती असतं, फोकस सगळं काही त्यांचं अभ्यासावरती असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास करताना नेहमी ज्या गोष्टी तुम्हाला लक्षात राहत नाहीत त्या तुम्ही लिहून पाहायला पाहिजे. कुठल्या गोष्टीत स्पेलिंग मिस्टेक वगैरे कुठं काही नाही झालं पाहिजे. तुमचं प्रेझेंटेशन पेपरमध्ये चांगलं पाहिजे. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणते, एकदा लिहिणं म्हणजे 100 वेळेस वाचणं असं असतं. म्हणजे तुम्ही एकदा लिहून पाहिलेली गोष्ट तुम्ही कधीच विसरणार नाही. म्हणून तुम्ही जोपर्यंत लिहून बघत नाही तोपर्यंत तुमच्या लक्षात राहण्याची तुमची जी क्षमता आहे ती वाढत नाही.
तर काही विद्यार्थ्यांना एकदा वाचलं, दोनदा वाचलं की ते लक्षात राहतं, पण काही विद्यार्थी ॲव्हरेज असतात, त्यांना लक्षात राहत नाही. ते त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर लिहून बघायचं आहे. एकदा तरी कमीत कमी तुम्ही लिहून बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूत्र वगैरे गणिताचे जेव्हा तुम्ही पाठ करता तेव्हा तुम्ही सूत्र पाठ करायचे आहेत. तुम्ही आता पाठ करता आणि तुम्हाला आता लक्षात राहिलेत असं तुम्हाला वाटतं, परंतु जेव्हा पेपरमध्ये जातं तुम्हाला एक सूत्र आठवत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, सूत्र सगळे पाठ करायचे आहेत आणि सगळी सूत्र वही बंद करून चिटिंग थोडी पण करायची नाही, एकदा पण बघायचं नाही आणि सगळी सूत्र तुम्ही लिहून पाहायचे आहेत, तुम्हाला येतात की नाही. म्हणजे कसं होणार, तुमच्या डोक्यामध्ये ते सूत्र एकदम फिट लक्षात बसतील. आणि तुम्ही एकदा हे करून बघा, लिहून बघा, तुम्हाला माझी गॅरंटी आहे तुम्ही कधीच काहीच विसरणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही एक एक टार्गेट द्या. म्हणजे पहा, आता एवढा चॅप्टर केला की मी हे करणार ते करणार, म्हणजे तुम्हाला जे काही आवडतं, तुम्ही आता समजा एक विषय समाप्त केला अभ्यासाचा तर तुम्ही एक मूव्ही बघू शकता. म्हणजे तुमच्या डोक्याला काय होणार, मी इतकं छान अभ्यास केला, एकदा एवढं केलं की मला मग मूव्ही बघायची आहे, मला त्याचं गिफ्ट काहीतरी मिळणार आहे, असं तुमच्या डोक्याला इन्स्ट्रक्शन्स मिळत असतात. आणि तसंच तुम्ही अभ्यास करत राहा, छान मन लावून अभ्यास करा आणि काय महत्त्वाचे टॉपिक्स कोणते आहेत ते पहिल्यांदा करा आणि जास्त अभ्यासाचं टेन्शन घेऊ नका. पेपरमध्ये चांगलं लिहा, म्हणजे तुमचेही मार्क नक्कीच वाढतील. तर भेटूया आपण अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओसमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर ऑल the best, छान अभ्यास करा, छान पास व्हा. धन्यवाद.